मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला शक्य होईल अशा कोणत्याही एका पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन तिथं स्नान करणं आणि आपल्या यथाशक्तीनुसार दानधर्म करणं याला शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं गेलं आहे. याशिवाय तिळगुळ, तिळयुक्त पदार्थ खाणं, तिळाचं दान करणं या दिवशी तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान केवळ या जीवनामध्ये आपल्याला सुखसमृद्धीच देत नाही तर अनेक जन्मांचं पुण्यही देतं. यामुळे काय होतं, आपल्याकडून कळत नकळत झालेल्या पापांचं क्षालन होतं, भगवंत आपल्याला त्यासाठी क्षमा करतात अशी धार्मिक मान्यता आहे. आज मी तुम्हाला अशाच 6 गोष्टींची माहिती सांगणार आहे ज्या आपण मकर संक्रांतीच्या दिवशी केल्या तर त्या केल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. तसेच मकर संक्रांत हा सूर्य उपासनेचा उत्सव असल्यामुळे कोणत्या चुका या दिवशी आपण टाळल्या पाहिजे हे देखील सांगणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम मित्राय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 14 जानेवारी 2025 मंगळवारचा दिवस म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी सूर्य आपली चाल बदलत आहे. अर्थात या वेळेमध्ये सूर्य आपली धनुरास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करेल व इथून पुढे दिनमान हे तिळातिळाने वाढत जाणार. याचा अर्थ काय, दिवस मोठा आणि रात्र लहान ही स्थिती आपल्याला पाहायला मिळणार. उत्तरायणाची हीच तर खरी गंमत आहे. तर आपल्याला या दिवशी सगळ्यांनाच सकाळी लवकर उठायचं आहे, कारण या दिवशी घरातील सर्वांनी उगवत्या सूर्याचं दर्शन हे अवश्य घ्यावं, पण त्यासाठी सर्वांची आंघोळ ही झालेली असावी. पवित्र नदीवर किंवा तीर्थावर स्नानाला जाणं प्रत्येकालाच काही शक्य होणार नाही. म्हणून काय करायचं, सर्वांची आंघोळ होण्यापूर्वी घरातील महिलेने आपलं देवपूजेचं ताट घेऊन त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. त्या पाण्याच्या ताटामध्ये हळदी कुंकू फूल अक्षता टाकायच्या. त्यानंतर या ताटामध्ये एक दुहेरी वात लावलेली तेलाची पंती प्रज्वलित करायची आहे आणि ते ताट बाहेर अंगणामध्ये किंवा मोकळ्या जागेत ठेवायचं की तिथे चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश येऊ शकेल. ज्यांना शक्य नसेल त्यांनी ते ताट घरामध्ये ठेवलं तरीही चालेल. प्रत्येकाने अंघोळीला जाण्यापूर्वी काय करायचं, एक दोन पांढरे तीळ घ्यायचे व ते त्या ताटातील पंतीत टाकायचे. ताटाला एक प्रदक्षिणा मारायची आणि चारी दिशांना नमस्कार देखील करायचा आणि त्यानंतरच अंघोळीला जायचं. महिलांनी मात्र या दिवशी स्नान करताना केस अजिबात धुवू नये. तुम्ही भोगीच्या दिवशी केस धुवू शकतात आणि ज्यांचा मासिक धर्माचा चौथा दिवस असेल, शेवटचा दिवस असेल तर त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुतले तरीही चालेल. पण प्रत्येकाने स्नान करताना त्या पाण्यामध्ये देखील पांढऱ्या तिळांचा समावेश हा अवश्य करावा.
महिलांनी स्नान केल्यानंतर मुख्य दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडावं. तसेच रांगोळीमध्ये कोणत्याही एका धान्याचं थोडंसं पीठ मिसळावं. या पीठ मिश्रित रांगोळीने दारामध्ये किंवा तुळशीजवळ रांगोळी काढावी. जमिनीवरील मुंग्या किंवा इतर जीवजंतूंना एक प्रकारे अन्नदान म्हणून. उत्तम आयु, आरोग्य, तेज, आत्मविश्वास तसेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश हवं असेल तर मकर संक्रांतीचा सूर्योदय घरातल्या प्रत्येकाने पाहायलाच हवा. त्यानिमित्ताने जीवनसत्व ड तुम्हाला मिळेल, ज्याच्या कमतरतेमुळे आजकाल भरपूर जण हाडांच्या आजाराने त्रस्त आहे किंवा हाडांचं दुखणं बऱ्याच जणांना त्रासून सोडतं. संपूर्ण शरीरच मजबूत हवं असेल तर सकाळचं दररोजचं एक काम बाजूला ठेवा, पण कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये 15 ते 20 मिनिटं अवश्य उभं राहा. आपण ज्या ताटामध्ये तीळ वाहिलेली पंती ठेवली होती ना, तर ताटातलं पाणी झाडाला ओतून त्या ताटात ती पंती आपल्याला पुन्हा ठेवायची आहे आणि त्या पंतीने सूर्याला ओवाळायचं आहे. घरातील कुणीही एकाने तांब्याच्या तांब्यात पाणी, गंध, फूल, अक्षता, तीळ, गूळ टाकून घरातील सर्वांच्या वतीने सूर्यदेवांना अर्घ्य द्या आणि बाकी सर्वांनी सूर्याला फक्त ओम सूर्याय नमः असं म्हणून नमस्कार केला तरीही चालतं. महिला संक्रांती निमित्ताने नवीन साडी घेत असतात, त्याचबरोबर बांगड्या देखील भरतात आपापल्या कुळाच्या चालीरीतीप्रमाणे किंवा आपापल्या भागातल्या परंपरेप्रमाणे. कुणी लाखेचा सुडा भरतं तर कुणी लाल किंवा हिरव्या काचेच्या बांगड्या भरतं. तर नवीन घेतलेली साडी नेसण्यापूर्वी महिलांनी काय करायचं आहे किंवा काचेच्या बांगड्यासुद्धा हातामध्ये भरण्यापूर्वी काय करायचं आहे, तर त्या आपल्याला तुळशीला वाहायच्या आहेत. साडीचा जो काही पदर असतो तो तुळशीवर टाकायचा. जसं काही तुम्ही तुमची साडी नेसण्याचा पहिला मान तुमच्या तुळशी मातेला दिला, कारण तुम्ही तिला सौभाग्यदायिनी म्हणून दररोज पूजतात, तर पहिला मान तिला. तर नवीन साडी घडी उलगडल्यानंतर तिचा पदर तुळशीवर टाकायचा, बांगड्या देखील तिला अर्पण करायच्या आणि त्यानंतर आपण ती साडी आणि बांगड्या घरात आणून परिधान करू शकतो. नंतर तुम्ही म्हणजे साडी नेसल्यानंतर सौभाग्य अलंकार घातल्यानंतर तुम्ही तुमच्या तुळशी मातेची पूजा करू शकता. तिला संक्रांतीचा जो काही वानवसा असतो, हळदी कुंकू असतं, ते देखील अर्पण करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही. तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी पूजेसाठी तुळशीची पानं हवीच असतील तर मग ती तुम्ही भोगीच्या दिवशी तोडून ठेवा. मकर संक्रांतीचे काही नियम आहेत, ते आपल्याला पाळणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून संक्रांत अगदी योग्य पद्धतीने आपल्याकडून साजरी होईल, जशी धार्मिक मान्यता आहे त्या पद्धतीने. महिलांनी या दिवशी तुळशी पूजन करताना जेव्हा तुळशीला पाणी घालण्याची वेळ येते तर त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ अवश्य मिसळावे आणि तीळयुक्त पाण्यानेच आपण तिला स्नान घातलं असा त्याचा अर्थ होतो. कारण या दिवशी सूर्यदेवांना सुद्धा तीळयुक्त पाण्याने अर्घ्य दिलं जातं, पितरांच्या नावाने देखील तीळयुक्त पाण्यानेच तर्पण केलं जातं. देवपूजा आपण करतो, देवांना स्नान घालतो, तर ते सुद्धा तिळयुक्त पाण्यानेच घालावं असं म्हटलं जातं. तर तुम्ही सुद्धा हा नियम पाळू शकता. दुसरी गोष्ट ही की जेव्हा आपण तुळशी मातेला नमस्कार करतो तेव्हा तुळशी मातेकडे काय मागायचं, तर अशाच पद्धतीने प्रत्येक संक्रांत आपल्याला सौभाग्याचं लेणं लेऊन साजरी करता यावी अशी प्रार्थना करायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, तांदूळ तसेच मुगडाळ असेल, तूप असेल, सौभाग्याचं लेणं असेल तर ते खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर बऱ्याच महिला काय करतात, मकर संक्रांत ही 14 तारखेला येते किंवा कधी कधी 15 तारखेला येते. तर मग 14 किंवा 15 संख्येमध्ये या दिवशी त्या सौभाग्याचं लेणं विकत घेत असतात. म्हणजे शृंगाराचं जे काही साहित्य असतं, जसं की हळदी, कुंकू, टिकली, बांगडी, नाकातली नथ असेल किंवा अजून काही महिलांचं जे साहित्य असतं ज्याला आपण सौभाग्य अलंकार म्हणतो, तर हे सगळे सौभाग्य अलंकार 14 किंवा 15 या संख्येमध्ये विकत घेतले जातात. आणि जेव्हा आपण संक्रांतीचं वाण वाटतो तर मग महिलांमध्ये ते आपण वाटू शकतो किंवा वितरित करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हालाही हे करायचं असेल तर नक्की करा. पण मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ असेल किंवा तांदूळ असतील, त्याचबरोबर तूप, गूळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुगडाळ असेल तर हे खरेदी करणंसुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये या वस्तू असतील तरी पण थोड्या थोड्या प्रमाणात का होईना अवश्य खरेदी करा. यानंतरची पुढची गोष्ट, जेव्हा तुम्ही देवपूजा करतात तर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर तुम्ही काळ्या तिळाच्या पाण्याचा अभिषेक करू शकता. काळे तीळ तुम्ही तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये मिक्स करायचे आणि असं पाणी तुम्ही शिवलिंगावर वाहायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही त्यावेळेस जप करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुम्ही पांढरे तीळ या दिवशी वाहू शकता. आणि पांढऱ्या तिळाचं जर तुम्ही उटणं तयार केलेलं असेल तर त्या उटण्याने भगवान विष्णूंना म्हणजेच आपल्या देवघरामध्ये जे भगवान विष्णुरूपी बाळकृष्ण असतात किंवा तुमच्याकडे पांडुरंगांची मूर्ती असेल किंवा साक्षात भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना देखील तुम्ही तिळाचं उटणं लावून स्नान घालू शकता. त्यानंतर हळदीचा किंवा चंदनाचा टिळा त्यांच्या कपाळावर अवश्य लावा. बघा, या दिवशी तुम्हाला पितृस्तोत्र देखील वाचता येईल. मराठी भाषेमध्ये पितृस्तोत्र इंटरनेटवर उपलब्ध आहे, ते तुम्ही वाचू शकता. किंवा तुमच्याकडे संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पितृस्तोत्र वाचता येईल. अजून काही गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या असतील तर त्यामध्ये मी तुम्हाला हे सुचवते की तुम्ही श्रीमद भगवद्गीतेमधला कोणताही एक अध्याय या दिवशी वाचू शकता, हरिपाठ वाचू शकता. आणि 2025 हे वर्ष मंगळाचं वर्ष असल्यामुळे या दिवशी जर तुम्ही हनुमान चालिसाचा दिवसातून 3 वेळा पाठ केला किंवा कमीत कमी 1 वेळा जरी पाठ केला तरी पण तुमची सर्व कार्य सिद्धीस जातील. तुम्ही अवश्य ही गोष्ट करा. ज्यांच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल किंवा आसपास कुठे मंदिर असेल तर त्यांनी तिथे हनुमानांना आपले जे फुटाणे असतात, ज्याला आपण भाजलेले चणे म्हणतो, त्याचबरोबर गूळ असेल, तीळ असतील आणि चमेलीचं तेल तुमच्याकडे असेल तर ते तेल किंवा आपलं जे देवपूजेतलं तेल असतं त्या तेलाचा एक का होईना दिवा तुम्ही तिथे लावून या. आणि घरीच तुमच्या हनुमानांचा फोटो असेल तर हनुमान चालिसाचा पाठ तुम्ही घरीच तो फोटो पूजून केला तरीही चालेल. म्हणजे तुमची एखादी महत्त्वाची परीक्षा असेल, मुलाखत असेल, तुमची मुलं अभ्यास करत नसतील किंवा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीमध्ये यश हवं असेल तर तुम्ही हनुमानांची ही सेवा या मकर संक्रांतीला अवश्य करा. कारण योगायोगाने मकर संक्रांत ही मंगळवारच्याच दिवशी येत आहे, तर तुम्हाला हा योगायोग अजिबात चुकवायचा नाहीये. यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, सुगड पूजा कशी करायची हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण पूजलेली सुगडं ही तशीच उघडी ठेवू नका, ती अवश्य झाकून ठेवा, ही एक काळजी घ्यायची आहे. एकदा की सुगड पूजा झाली, देवाला नैवेद्य दाखवला की तुम्ही जेव खाऊ शकता. मात्र तुम्हाला सूर्यास्त झाल्यावर पुन्हा जेवायचं नाहीये. बरेच जण काय चूक करतात की मकर संक्रांतीला सुट्टीच आहे, निवांत आपण संध्याकाळी स्वयंपाक करू आणि त्यानंतर जेवण करू असं ठरवतात, पण असं तुम्हाला करायचं नाहीये. दिवसभरात तुम्हाला काय चांगलं चुंगलं करून खायचं प्यायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. पण एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर आपल्याला काही खायचं नसतं आणि केससुद्धा विंचरायचे नसतात. तर हा नियम प्रत्येकाने अवश्य पाळा. आणि तसंही आपण एक चांगलं जीवन जगावं किंवा एक चांगली जीवनशैली आत्मसात करावी या दृष्टीने सुद्धा सूर्यास्तानंतर आपण शक्यतो खाण्याची सवय ठेवूच नये, कारण त्यानंतर आपली सगळी कामं आटोपलेली असतात. त्यानंतर आपल्याला आपली ऊर्जा कुठेही खर्च करायची नसते आणि ऊर्जाच जर कुठे खर्च करायची नाहीये तर आपल्या पोटामध्ये ते अन्न तसंच पडून राहतं आणि परिणामी आपल्या पोटावर चरबी वाढते आणि वेगवेगळे विकार आपल्याला जडतात. तर आपल्याला चांगली सवय लावायची असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी का होईना निदान हा नियम आपल्याला अवश्य पाळायचा आहे.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने करण्याचा गुप्तलक्ष्मी उपाय नेमका कसा केला जातो याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा असतो. तर यंदा 14 तारखेला मकर संक्रांत आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, पण पुण्यकाळ सकाळी 8:54 सायंकाळी म्हणजे सूर्यास्तापर्यंत अर्थात 4:54 तो असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने तसंही आपण घरी खाण्यासाठी म्हणून तिळाचे आणि गुळाचे विविध पदार्थ बनवतो, लाडू, चिक्की, वडी यापैकी काहीतरी तर बनवतो. विकतसुद्धा बरेच जण आणतात, पण या उपायासाठी का होईना तुम्ही एखादी लाडू, वडी, चिक्की काहीतरी बनवा. आणि समजा उदाहरणार्थ तुम्ही तिळाचा लाडू बनवताय तीळ आणि गुळ वापरून, तर त्याच्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणंसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. वरून ते थोडंफार दिसलं तरी पण काही हरकत नाही. तर 1 रुपयाचं नाणं याचा अर्थ काय की माता लक्ष्मीचं प्रतीक, पैसा म्हणजे आपण लक्ष्मी म्हणून पाहतो आणि तिळगुळ मकर संक्रांतीचं निमित्त. तर असा हा 1 रुपयाचं नाणं टाकलेला तिळगुळाचा पदार्थ घेऊन आपल्याला जवळपासच्या एखाद्या देवीच्या किंवा देवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तो लाडू किंवा तो बनवलेला तुम्ही पदार्थ तिथे ठेवून यायचा आहे. यामुळे काय होतं, बऱ्याच जणांच्या समस्या काय असतात की पैसा येतो, भरपूर येतो, पण टिकत नाही. त्याचं काय होतं ते आपल्यालाही समजत नाही. म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी किंवा मार्गच इतके फुटतात की पैसा आला कधी आणि गेला कधी हे आपल्यालाही समजत नाही. तर ती एक समस्या दूर होते. बऱ्याच जणांच्या पाठीमागे दुखणी लागलेली असतात, त्या आजाराचं निदानच होत नाही किंवा भरपूर म्हणजे अशा वेगवेगळ्या त्रासांना आपण सामोरे जात असतो, शारीरिक दुखणी, तर तीही यामुळे दूर होतात आणि आपला पैसा उगीचच खर्च होत नाही, तो साठला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांचं असं होतं की मेहनत करूनसुद्धा पैसा येत नाही किंवा खूपच कष्टमय आपलं जीवन चालू आहे, पैसे येण्याचा मार्ग आहे तो खुला व्हावा यासाठी सुद्धा गुप्तलक्ष्मी उपाय फार प्रभावी ठरतो आणि त्यासाठी मकर संक्रांती इतका महत्त्वाचा दुसरा कोणताच दिवस नाही आहे. मंगळवार आहे, मंगळवार हा देवीचा सुद्धा वार मानला जातो. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल, यामध्ये मात्र काही शंका नाही.
मकर संक्रांतीचा सूर्यास्त एकदा की झाला की सगळ्यात पहिलं काम हे करायचं, आपल्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हे काम करायचं. त्या व्यक्तीने आपल्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आणि घरातील सर्व व्यक्तींवरून म्हणजे त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत ते 7-7 वेळा उतरवायचे. तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील तर त्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा ते काळे तीळ उतरवायचे आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगळे असे काळे तीळ घ्यायची गरज नाही आणि काळे तीळ अगदी खूपच घेऊन आपल्याला ते वाया घालवायचे आहेत किंवा या उपायासाठी एवढे तीळ वापरावे लागणार का असा तुमचा प्रश्न असेल तर असं अजिबात आपल्याला करायचं नाहीये. एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता असं म्हटलं जातं. तर तुमच्याकडे एकदमच जास्त काळे तीळ नसतील तर तुम्ही फक्त एक काळा तीळ तुमच्या दोन्ही हातांच्या मुठीमध्ये धरून ठेवला आणि तो प्रत्येकावरून 7-7 वेळा उतरवला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने नजर उतरवून तुम्हाला ते काळे तीळ उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. आणि जी व्यक्ती हे काम करेल आणि ज्या ज्या व्यक्तींची दृष्ट काढली तर मग बाकीच्यांची तर तुम्ही म्हणजे सगळ्यांचीच दृष्ट काढली, दृष्ट काढणाऱ्याने, पण स्वतःची सुद्धा तुम्ही स्वतः काढू शकता किंवा तुमच्या घरातील दुसऱ्या कुणाकडून तरी तुम्ही ती काढून घेऊ शकता. तर मग एकदा की ते तीळ फेकले की पुन्हा मागे वळून पाहायचं नाही.
दृष्ट काढलेल्या व्यक्तीने आणि दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीने त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि सर्वांनी देवाचं दर्शन घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे हा मकर संक्रांतीचा. तर प्रत्येक घरी अवश्य व्हावा असा मी आग्रह करते आणि तुम्हाला याचा फरकसुद्धा खूप जाणवेल. बऱ्याच वेळा वाईट नजर किंवा दृष्ट लागणे या प्रकारामुळे आपण बऱ्याच गोष्टी सहन करतो, बराच त्रास त्यामुळे आपल्याला होत असतो. तर तुम्ही मकर संक्रांतीचा हा दिवस अजिबात चुकवू नका आणि या उपायाचा फायदा करून घ्या. मकर संक्रांतीचा सूर्यास्त जेव्हा होत असतो, म्हणजे जेव्हा अगदी सूर्य मावळायला जात असतो किंवा सूर्य मावळण्याची वेळ होत असते, त्यावेळेस तुम्ही हे काम करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त 3 पांढरे तीळ लागतील आणि 3 अख्खे तांदूळ लागतील, बस, बाकी काहीच नाही. तर तुम्ही रविवारची आदित्य रानुबाईची आपली कथा ऐकली असेल तर त्यामध्ये या 3 तिळांचा आणि 3 तांदळांचा उल्लेख आहे. फक्त तिथे भाषा थोडीशी वेगळी आहे, अगदी प्राचीन ती मराठी असावी, त्यामुळे या 3 तिळांना आणि तांदळांना मोत्ते असं म्हटलं गेलेलं आहे. तर जेव्हा आपण आदित्य रानुबाईची कथा वाचतो तर ती वाचून झाली की सूर्यनारायणांना हे 6 मोत्ते अर्पण करण्याची पद्धत आहे. तर आपल्याला 3 तीळ आणि 3 तांदूळ या मावळत्या सूर्याला अर्पण करायचे आहे. आता तुम्हाला दिवसभर भरपूर कामं असणार आहे, मकर संक्रांतीचा दिवस पूर्ण व्यस्त असतो, भरपूर गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे एवढी मोठी कथा मी तुम्हाला ऐकाच किंवा वाचाच असं म्हणणार नाही. ज्यांना वेळ असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती कथा आहे ऐकली तरी चालेल, किंवा तुम्हाला अगदी 5 शब्दांची मी कहाणी सांगते. तुम्ही फक्त असं म्हणायचं मावळत्या सूर्याकडे पाहून, जाई जुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाई जुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानुबाई शहाणी, ऐका सूर्यनारायणा ही 5 शब्दांची तुमची कहाणी. आणि त्या मावळत्या सूर्याकडे तुम्ही ते 3 तीळ आणि तांदूळ अर्पण करून द्यायचे आहे. आता बघा, उगवत्या सूर्याला प्रत्येकजण वंदन करतं, नमस्कार करतं. त्यामुळेच एक कविता अशी आहे बघा, जो तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या, रीत जगाची हिरे सवित्या, स्वार्थ परायण परा. म्हणजे लोक बघा कशी असतात, ज्याची चलती आहे किंवा ज्याचे आता चांगले दिवस आहे त्याच्या मागे सगळेजण पळतात, आणि ज्याचं थोडंफार वाईट चालू आहे किंवा जो सध्या थोडे कष्टाचे दिवस जगत आहे त्याच्याकडे कोणीही ढुंकूनही पाहत नाही. जेव्हा त्याचे चांगले दिवस होते तेव्हा प्रत्येकजण त्याच्याच मागे पळायचे, पण आता मात्र त्याच्या साथीला कोणीच नसतं. पण सूर्यदेवांकडून आपण नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे किंवा शिकलं पाहिजे की सूर्य जरी मावळायला चालला आहे तरी पण तो पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवणारच आहे. तसंच आपल्या माणसांचं सुद्धा असतं की आज एखाद्यावर वाईट दिवस चालू आहे, आज एखाद्याचा वाईट काळ चालू आहे, पण पुन्हा त्याचा एक चांगला काळ येऊ शकतो. कुणाचेच दिवस हे तसेच बसून राहत नाही. तर सूर्यदेवांकडून आपल्याला ही एक महत्त्वाची गोष्ट शिकता येईल, म्हणून आपल्याला सूर्यदेवांना हे 6 मोत्ते अवश्य अर्पण करायचे आहे आणि त्यांची 5 शब्दांची कहाणीसुद्धा अवश्य म्हणायची आहे. ज्यांना मोठी ऐकणं शक्य होईल त्यांनी तीसुद्धा ऐका. महिलांनी हे काम करायचं आहे, बाकी पुरुषांनी वगैरे नाही. त्यानंतर आपल्याला एका वाटीत तेल घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे कांस्य या धातूची वाटी असेल तर त्यांनी त्या वाटीत तेल घ्या. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आपल्या साध्या स्टीलच्या वाटीत तेल घेतलं तरी पण चालेल. आपलं जे खाद्यतेल असतं, फक्त खरकटं घ्यायचं नाही, नाहीतर देवपूजेचं जे तेल असतं तिळाचं वगैरे ते घेतलं तरीही चालेल. आता तेल केवढं घ्यायचं, आपल्याला पंतीमध्ये एक दिवा लावता येईल एवढ्या प्रमाणात तेल घ्यायचं. पण हे तेल त्या वाटीमध्ये जेव्हा तुम्ही घेतात तर घरातल्या प्रत्येकाने त्या तेलामध्ये डोकावून पाहायचं आहे. म्हणजेच काय, त्या तेलामध्ये आपली सावली दिसली पाहिजे अशा पद्धतीने आपण पाहायचं. आता सावली प्रत्येकाला दिसेलच असं काही नाही, फक्त त्या तेलाच्या वाटीत आपण डोकवलो अशी कृती आपल्याला करायची आहे. नंतर त्या वाटीतलं तेल आपल्याला एका पंतीमध्ये ओतायचं आहे, त्याच्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे. तो दिवा प्रज्वलित करून आपल्याला पश्चिम दिशेला तोंड करून ठेवायचा आहे, म्हणजेच वातीची दिशा पश्चिमेला आली पाहिजे अशा पद्धतीने.
हा दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित कराल तेव्हा या दिव्यामध्ये तुम्ही एकतर काळी उडदाची डाळ किंवा काळे तीळ टाकू शकता.
शनी महाराज हे पश्चिम दिशेचे स्वामी आहेत, तर शनी महाराजांसाठी हा आपल्याला दिवा लावायचा आहे. यामुळे काय होतं, शनीची अडीचकी, साडेसाती, महादशा, पीडा यासारख्या समस्या आपल्याला उद्भवत असतील किंवा भविष्यकाळात उद्भवणार असतील तर त्यासुद्धा अजिबात होणार नाहीत. शनिदेवांची एक चांगल्या प्रकारची कृपादृष्टी आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहील. तर हे जे काही उपाय होते ते आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायचे आहेत, जे मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगितले. मंडळी, या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.